नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र माझं नाव सिराज खान मी आलमगिर येथे मी मशीद पाशी राहतो माझी बायको मुस्कान सिराज खान आणि माझा लहान मुलगा मोहित सिराज खान आम्ही दहा वाजता सिव्हिल हॉस्पिटलमधून मला कमरेचा त्रास आहे मनके खराब झालेले आहे मी दोन दिवसापासून इथं इंजेक्शन घेतोय आजच इथून इंजेक्शन घेऊन घरी गेलो ॲडमिट झालो नाही इथं दोन दिवसात मला ऑपरेशन करायचं सांगितलं तर माझ्या बायकोचं गाडी चालवत असताना दही आणायला चालली होती घरापासून शहा कॉर्नर एक तीनशे चारशे मीटरच्या अंतरावर आहे तिथं वसिम सय्यद त्यांची पंधरा सोळा घरं आहेत आलमगीरमध्ये त्याच्या गाडीला धक्का लागल्यामुळं त्यांनी माझ्या बायकोला आणि माझ्या मुलाला मारहाण करण्यास सुरुवात केली बायकोचा विनय भंग केला तिचे कपडे फाडले मुलगा मध्ये पाडला सगळ्या त्यांच्या भावांना बोलून घेतलं त्यांचे पंधरा सोळा घरात घरं आहेत तिथं त्याच्यातून एक नंबरचा जो आरोपी आहे अब्रार सय्यद यांनी माझा मुलगा मोहित सिराज खान याच्या डोक्यात जीए मारायचे हे जोरजोरात जोरात वरडत का याला जीवच मारा याचा बाप इथं पोहोचूस तर याला मारून टाका कोयता मारला तिथं शेव शेजारी लाकडी वाखार आहे तिथून त्यांच्या सगळ्या घरच्यांनी आलेले जमलेले लाकडी दांडके घेतले मी तिथं दांडा टेकत टेकत व्हीलचेअर लवकर सापडत नव्हती म्हणून पोरांनी दुनी कडून दुन, हात लावून मला गल्लीतले तिथपर्यंत नेलं त्यांनी मलाही खाली पाडून दांडक्यांनी भरपूर मार हं केली याच्यातून जो वसीम सय्यद आहे त्यांचा भाऊ यांनी माझ्या मुलाच्या डोक्याला बंदूक लावली होती आणि मला म्हटला तू जर मध्ये आला तर आज तुला तर खतम करायचंच आहे तुझ्या मुला नुसता मुस्ताकवायचा टाकलाय तो खाली पडला होता तर त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवून मला मारहाण करण्यास सुरुवात केली माझ्या बायकोचे कपडे भाडले त्याच्यात त्यांचा बँडगेन मारणारे वसीम सय्यद इरफान सय्यद हसनान सय्यद हन्नान सय्यद रिजवान सय्यद इंजला सय्यद सुफियान सय्यद फिरोज लक्ष्मी सय्यद इम्रान थेर आणि मुख्य आरोपी अब्रार सय्यद आणि बंदूक लावणारा वसीम सय्यद आणि यांची आलमगीर मध्ये खूप दहशत आहे पंधरावीस घर आहेत यापूर्वी यांचे आलमगीर या त्रास दिलेले कमीत कमी यांच्यावर दोन चार गुन्हे दाखल आहे आणि यांनी पूर्व मनस्यातून मध्ये आलमगीरची जी जागा यांनी मदर्शीची बळकावलेली आहे त्याच्यावर त्यांचे अंगावर जे कृत बांधकाम आहेत त्याच्यावरनं मध्ये वाद झाला होता त्याच्यात मी थोडस मध्यस्थी करायचा प्रयत्न केला मला म्हणते तू नगरमधून राहायला आलाय तू एक गुंड आहे तुझा रेकॉर्ड मोठा आहे आणि तुला जीव मारलं तरी आमचं काही होणार नाही म्हणजे यांचा आज परस्पर पूर्ण हेतू होता माझ्या मुलाला मला जीवत मारायचा आणि माझ्या म्हणजे दुसरी बायको आली होती तिला धक्काबुक्की केली पण आता घरात कोणी नाही लहान लहान मुळे त्याच्यामुळे ती बायको घरात थांब घरी थांबली आणि घरी एक म्हातारी आई मी आपण गेले तर तुम्हाला दिसतंय आणि हे लोक खूप दहशत माजवत आहे मला घरी पोलीस प्रोटेक्शन द्यावं हे विनंती मी एकशे बारावा कॉल करून अँबुलन्स सुद्धा मागितली होती मला ती पण मिळाली मला एस पी साहेब भारती साहेब यांच्याकडून खूप अपेक्षा आहे मला न्याय मिळेल पैकी करा मी तर सध्या उपचार घेत आहे काय घडलं काय नाही मध्ये सगळं करून या लोकांची खूप दहशत आहे खूप यांना म्हणजे इतकं जास्त लोक असल्यामुळे लोकांना त्रास द्यायची सवय पडली आलमगीरवर आम्ही राज्य करावं असं यांचं वाटतं यांना आपण पत्रकार लोकांना पण आहे आणि माननीय एस पी साहेब आणि माननीय डेप्युटी साहेब ढंगार कॅम्पचे पोलीस निरीक्षक यांना विनंती आहे यांच्यावर कायदेशीर कारवाई चांगली करावी योग्य ती हॉस्पिटलचे जे डॉक्टर सांगतील त्या निर्णयानुसारच कारवाई करावी माझा मुलगा सध्या बेशुद्ध आहे मलाही मार अंग झाली भक्का मारा आहे प्रेसवाल्यांनी पण मला सहकार्य करावे न्याय मिळवून द्यावा धन्यवाद जय महाराष्ट्र जय हिंद सलाम हिश्मी